नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण मैद्याच्या सालपापड्या बनवणार आहोत. तर बघा या कशा छान फुलतात आणि एकदम खुसखुशीत होतात, अगदी तांदळाच्या सालपापड्यासारखे. टेस्ट पण तशीच लागते, कोणाला दिला तर ते ओळखणारसुद्धा नाहीत की या मैद्यापासून बनवलेले आहेत. एकदम छान खुसखुशीत होतात. तर चला साहित्य बघूया. इथे मी सपाट वाटी मैदा घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये मैदा घ्यायचा, त्याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकायचे, थोडंसं हिंगपूड टाकायचे आणि पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची. तांदळासारखं भिजत घालायची गरज नाही आहे, पटकन भिजवायचं आणि पटकन करायचं, झटपट होतात आणि सुकतात पण पटकन. एका दिवसात आपल्या पंख्याखाली पण याच एका दिवसात सुकतात. आता इथे मी तव्यामध्ये पाणी ठेवून उकळायला ठेवलेलं आहे आणि प्लेन ताट घेऊन त्याच्यावरती एक दोन चमचे लिक्विड टाकायचं आणि असं पसरवून घ्यायचं. तुम्ही इथे कढई किंवा पातेल्यात पाणी ठेवू शकता. मी इथे तवा घेतलेला आहे. सरळ ताट ठेवायचं, ते सुकलं की मग उलटं ठेवायचं आणि एक दोन मिनटं वाफेवरती शिजवट शिजायला द्यायचं. शिजल्यानंतरनं परातीमध्ये गार पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये पा पाण्यात टाकायचं, थोडंसं वरून पाणी पण गार टाकायचं हाताने आणि अलगद असे चम चाकूने कडा उचलून घ्यायच्या. तुमच्याकडे जर मोठी सुई असेल तर त्याने पण उचलू शकताय. तर इथे मी चाकूनं याच्या कडा मोकळ्या करून घेते. सालपापड्या म्हणलं की नाजूक असतात आणि नाजूक हातानेच करावे लागतात, गचगच करून चालत नाही आहे. अगदी अलगद कडा सोडवून घ्यायच्या आणि मग हाताने अशा उचलून बुट्टीवरती किंवा सुपावरती ठेवायच्या. मी इथे पुरणाच्या चाळणीवरती ठेवलेल्या आहे. एकदम अशा दोन तीन तयार झाल्या की मग आपण या सुकायला ठेवणार आहोत. तर हे अशा सगळ्या आपण आता बाकीचे करून घेऊया. बघा कशी छान झालेली आहे, छान निघतात. आणि थोड्याशा जरा जाड टाकल्या, मी थोड्या पातळ टाकल्या, थोड्या जाड टाकल्या तर आणि पटकन आ निघतात. तर बघा कशा अशा अखंड छान निघतात. आता आपण ह्या उन्हाला लावूया आणि बाकीचे आता दु दोन ताटं घेऊन पटपट करूया, म्हणजे पटकन होतील. म्हणजे एक तयार झाली की एक आपली टा टाकता येईल. बघा कशा छान निघतात. आता या बाकीचे आपण हे आता ह्या सगळ्या आपण उन्हाला ठेवूया. बघा हे एका दिवसात सुकलेले आहेत, खूप छान लागतात आणि अगदी तांदळाच्या सालपापड्यासारखाच होतात, दिसतातही तशा आणि खायला टेस्ट पण तशीच, कोणाला ओळखणारच नाही आहे. आता आपण या टेस्ट करून बघूया. एकदम अशा कुरकुरीत होतात. नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.